नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कधी कधी ना आपल्या हातनं झालेली छोटीशी चूक पण आपल्याला काहीतरी नवीन आयडिया देऊन जाते बरं का. आता हेच बघा ना, आज काय झालं, रविवार सकाळी म्हटलं आज काहीतरी वेगळा बेत करू म्हणून मस्त ढाब्या स्टाईल मशरूमची भाजी केली आणि पडवळाचं भरीत केलं कांदा वगैरे घालून. आणि नंतर काय झालं, 4च पोळ्यांची कणिक होती, कणिक संपली होती त्यामुळे 4 पोळ्या केल्या. आणि मग तो तवा गरमच होता, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं गरम करायला आणि 4-5 भाकरी केल्या. आणि मग काय झालं, मी म्हटलं की आता त्या भाकरीच्या पिठात ते पाणी गरम घालायचं, चुकून पोळ्या केल्या होत्या, पोळ्यांना लावायला तेल घेतलं होतं, ते पाण्याऐवजी तेलच घातलं गेलं त्या भाकरीच्या पिठात. म्हटलं बापरे, आता काय करायचं, तसंच ठेवून दिलं बाजूला. म्हटलं बघू नंतर काहीतरी विचार करू. आणि मग सगळा स्वयंपाक झाला, दुपारची जेवणं झाली. आता रात्री काय करायचं, एकदम लक्षात आलं ते पीठ तेल घातलेलं भाकरीचं तसंच आहे, ते काढलं. मशरूमची ढाबा स्टाईल केलेली भाजी त्याच्यात मिक्स केली, पडवळाचं भरीत त्याच्यात मिक्स केलं ज्याच्यामध्ये थोडा कांदा पण होता, तसंच कोथिंबीर वगैरे सगळंच होतं, भरतात घालतो ते. मशरूमची भाजी होती, थोडी आमटी उरली होती आणि एक अगदी अर्धी वाटी भात उरला होता. त्याच्यामध्येच एक चमचा कणिक घातली, मस्त पीठ सगळं कालवलं, पाणी घालायचा प्रश्नच नाही, आमटीमुळे ओलं झालंच होतं. आणि मग त्याचे असे छोटे छोटे धपाटे म्हणा किंवा पुऱ्यांसारखं म्हणा, निर्लेप तव्यावर थोडंसं तेलाने पुसून घेऊन असे छोटे छोटे दामट्या केल्या आणि मंद गॅसवर भाजल्या. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता किती खरपूस भाजल्या गेल्या आहेत. चुकून ते तेलाचं मोहन त्याच्यात पडलंच होतं, त्यामुळे आणि खरपूस झाल्या, खुसखुशीत झाल्या, मऊ पण झाल्या, इतक्या सुंदर झाल्या आहेत ना. वास तर इतका खमंग मस्त सुगंध सुटलेला आहे आणि चवीला पण अफलातून. म्हणतात ना, कधी कधी एखादी चूक आपल्याला काहीतरी शिकून जाते. वाया घालणं हे आपल्या संस्कृतीचंच नसतं. आणि हे असे धपाटे, हे दामट्या म्हणा, इतक्या छान झाल्या. तुमच्याकडे पण कधी पालकाची भाजी, मेथीची भाजी, उसळ किंवा आणि कुठला तुम्ही रस्सा वगैरे केलेला असेल बटाट्याचा, असं थोडंसं काही उरलं, भात उरला तर तुम्ही असे धपाटे त्याचे बनवू शकता. दह्याबरोबर, सॉसबरोबर, बटरबरोबर किंवा लोण्याबरोबर अतिशय छान लागतात. करून बघा.
अर्थातच Maithili's Foodstopमध्ये जे बघणार त्यांना काहीतरी नक्कीच वेगळं शिकायला, ऐकायला, बघायला मिळणार. चला तर मग माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अर्थातच परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.